नमस्कार, आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत एक असे फळ जे अतिशय चविष्ट आहे, सहज उपलब्ध होणारे आहे आणि आरोग्यासाठी ज्याचे असंख्य उपयोग आहेत. आपण जाणून घेणार आहोत अंजीर या बहुगुणी फळाचे अनेक औषधी उपयोग, आहारी उपयोग. जर तुमच्या शरीरात उष्णता जास्त असेल, वात वाढत असेल, हाडांची काही समस्या असेल किंवा सांधेदुखी, वारंवार होणारे अम्लपित्त, तर तुमच्यासाठी अंजीर हे अतिशय उत्तम फळ आहे. त्याचबरोबर पचनाच्या समस्या, मूळव्याध, वजन न वाढणे अशा विकारांमध्ये देखील अतिशय गुणकारी असलेले हे अंजीर. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांना वजन वाढवायचे आहे किंवा थकवा कमी करायचा आहे अशा व्यक्तींसाठी अंजीर अतिशय उपयुक्त आहे. यामुळे काय होते तर शरीरातील रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही शरीर घटकांचे पोषण होते. शरीरातला थकवा फार लवकर भरून येतो. त्यामुळे खेळाडू किंवा ज्यांना कुठल्या आजारानंतर थकवा आलेला आहे किंवा वाढत्या वयातील मुले या सर्वांसाठीच अंजिराचा फार छान उपयोग होतो. तसेच तरुण स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत त्यांचं वजन वाढत नाही, स्त्रियांमध्ये ज्यांना पाळीच्या तक्रारी आहेत, शरीरात नेहमी उष्णता असते, हातापायांची आग होते, डोळ्यांची आग होते, अशा सर्व आबालवृद्धांसाठी अंजीर फार उपयुक्त आहे. अंजीर हे फायकस फॅमिलीतील झाडाचे उमरासारखे फळ आहे. ताजे अंजीर नाशवंत असतात, म्हणूनच अंजीर जास्त काळ वापरता यावे म्हणून ते वाळवले जातात आणि हे सुकलेले अंजीर वर्षभर वापरता येतात. अंजिराच्या अनेक जाती आणि वेगवेगळे प्रकारही आहेत, पण सर्व जातींचे गुणधर्म साधारणपणे सारखेच असतात. चरकाचार्यांनी अंजीर या फळाचे वर्णन आणि गुण सूत्रस्थानामध्ये फलवर्गामध्ये केले आहे. याला संस्कृतमध्ये फल्गू असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये फिग असे म्हणतात. चरकाचार्य म्हणतात तर्पणम बृहणम फल्गू गुरुविष्टंभी शीतलम. म्हणजेच काय तर अंजीर हे फळ मधुर रसाचे, शीत गुणाचे, बृहण म्हणजे मांसधातू वाढवणारे, वजन वाढवणारे, तर्पण म्हणजे शरीर घटकांना तृप्त करणारे आणि पचायला जड असते. आयुर्वेदानुसार हे वात आणि पित्त या दोन्ही दोषांचे शमन करणारे आहे. त्यामुळे वातपित्ताचे जे विकार असतात त्या सर्वात अंजिरांचा उपयोग होतो. आधुनिक संशोधनानुसार अंजिरामध्ये भरपूर जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स म्हणजेच खनिजे असतात. यामध्ये कोणकोणती व्हिटॅमिन्स असतात तर vitamin A, vitamin C, K आणि बी, तसेच पोटॅशियम, मॅग्नेशियम, मँगनीज आणि भरपूर प्रमाणात आयर्न म्हणजेच लोह ही खनिजे देखील असतात. चला आता पाहूया की कोणकोणत्या विकारांमध्ये अंजिराचा उपयोग होऊ शकतो.
त्यातला पहिला विकार आहे मलावष्टंभ किंवा मलावरोध. जुनाट मलावरोध किंवा बद्धकोष्ठाची तक्रार असेल किंवा पचन संस्थेमध्ये निर्माण झालेला कोरडेपणा असेल, या विकारांमध्ये अंजीर उत्तम काम करते. कारण आधुनिकदृष्ट्या यामध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पोट साफ राहण्यासाठी याची मदत होते. मूळव्याध आणि फिशर या विकारांमध्ये किंवा कोणत्याही कारणाने शरीरातून जेव्हा रक्तस्राव होत असेल, जसे नाकातून रक्त येते किंवा जखमेतून रक्तस्राव होतोय, तेव्हा देखील अंजिराचा उत्तम औषधी उपयोग होतो. तसेच याच्या याच्या सेवनाने मलावष्टंभ, कोरडेपणा दूर होत असल्यामुळे मूळव्याधीत किंवा फिशरची जी जखम झाली असेल तर ती भरून येण्यास देखील मदत होते. अंजीरमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आणि इतर जे विटॅमिन्स असतात, खनिजे असतात, यामुळे यकृताचे आरोग्य सुधारते असे देखील रिसर्चने सिद्ध केले. यामुळे यकृतामधील जे स्राव असतात, पचन स्राव असतात, ते सुधारतात आणि भूक वाढायला मदत होते. त्याचबरोबर संशोधनात हे देखील सिद्ध झाले आहे की अंजिरामुळे कोलेस्ट्रॉल, नेमके जे बॅड कोलेस्ट्रॉल असते एल डी एल प्रकारचे, ते कमी होते आणि एच डी एल म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल, हृदयासाठी चांगले असलेले कोलेस्ट्रॉल वाढायला मदत होते. एल डी एल आणि एच डी एल कोलेस्ट्रॉल म्हणजे नेमके काय ते आपण याआधी कोलेस्ट्रॉलच्या या व्हिडिओत पाहिलेले आहेच. जिज्ञासूंनी अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पुन्हा पाहावा. या कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या गुणधर्मामुळे आणि यकृतासाठी देखील हितकर असल्यामुळे अंजीर हृदय आहे, म्हणजे काय तर हृदयासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी हितकर आहे. अंजीर वातपित्त नाशक आहे, त्यामुळे त्वचेसाठी देखील अतिशय उत्तम काम करते. म्हणजेच त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी नियमितपणे अंजिराचे सेवन केले तर त्वचेला फायदा होतो. बऱ्याच त्वचेच्या ज्या तक्रारी असतात त्या कोरडेपणा आणि उष्णता यामुळेच निर्माण होतात, यांना कमी करण्याचे काम अंजीर करते. तसेच मलावरोध दूर केल्यामुळे देखील रक्ताभिसरण सुधारते, पचनसंस्था सुधारते, त्यामुळे देखील त्वचा नितळ होते, उजळते. त्वचेवरच्या सुरकुत्या, पिटिका आणि डाग हे कमी करण्यासाठी देखील अंजीर नियमित घेतले तर त्याचा छान फायदा होतो. अंजीर हे रक्तप्रसादक आहे, म्हणजे काय तर रक्तातील फाजील उष्णता, अनावश्यक उष्णता जी असते ती कमी करून रक्त वाढवणारे आहे. यामुळे पांडुरोग म्हणजेच रक्तक्षय किंवा ॲनिमिया यामध्ये अंजीर अतिशय उपयुक्त आहे. भारतामध्ये विशेषतः स्त्रियांमध्ये ॲनिमिया किंवा पांडुरोग हा सर्वाधिक प्रमाणात आढळणारा विकार आहे. त्याची अधिक माहिती देखील आपण पांडुरोग किंवा ॲनिमिया या व्हिडिओत पाहिलेली आहेच. हा ॲनिमिया किंवा रक्तक्षय भरून येण्यासाठी अंजीर फार छान उपयोगी आहे. ते कशा प्रकारे सेवन करावं याची एक पारंपरिक रेसिपी देखील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहेच. अंजिराचा आणखी एक महत्त्वाचा गुण तो म्हणजे वृक्ष, म्हणजेच काय तर प्रजनन संस्थेचे आरोग्य सुधारण्यासाठी अंजिराचा फायदा होतो.
एका संशोधनानुसार यामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन असतं ते वाढण्यास मदत होते. स्त्रियांमध्ये देखील गर्भाशयाचे विकार आणि बीजदोषामुळे निर्माण झालेले वंध्यत्व यामध्ये अंजिराचा फायदा होतो. मुख्यतः पाळीचे विकार किंवा अनियमित रजस्राव, अधिक होणारा रक्तस्राव, अंगावरून पांढरे जाणे इत्यादी सर्व विकारांमुळे होणारी कंबरदुखी किंवा येणारा थकवा या सगळ्या तक्रारीत अंजीर घेतले तर फायदा होतो. याशिवाय ज्यांना झोपेची तक्रार आहे, शरीरातला वात वाढतोय, उष्णता वाढते, झोप डिस्टर्ब असते, अशा व्यक्तींमध्ये देखील रात्री अंजीर दुधात शिजवून घेतले तर झोप उत्तम यायला उपयोग होते. अंजीर कफ निस्सारक आहे, म्हणजे काय तर फुफ्फुसांमध्ये किंवा श्वसन संस्थेमध्ये जो चिकटून बसलेला कफ असतो, जुनाट खोकला असतो, त्यामध्ये अंजिराचा चांगला उपयोग होतो. दमा किंवा नेहमी खोकला ज्यांना होतो, कोरडा खोकला येतो, अशा व्यक्तींमध्ये, शिवाय अशा दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस अशा रोगांमध्ये देखील अंजिराचा चांगला उपयोग होतो. कारण हे स्निग्ध असल्यामुळे फुफ्फुसांचा, श्वसन संस्थेचा कोरडेपणा कमी करते आणि तिथला बलक्षय किंवा जो थकवा असतो, हानी झालेली असते ती भरून आणण्याचे, झीज झालेली असते ती भरून आणण्याचे काम अंजीर करते. तर अशा अनेक विकारांमध्ये उपयुक्त असलेले अंजीर हे कसे सेवन करावे याच्या दोन तीन पारंपरिक रेसिपी आपण पाहूया. पहिले म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहिती असलेले, रात्री एक किंवा दोन अंजीर पाण्यात भिजत घालावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी चावून खावे. <clears throat> दुसरा प्रकार म्हणजे अंजिराचे बारीक तुकडे करावे. एका डब्यात अंजीरचे बारीक तुकडे, त्यावर उकळलेले गरम साजूक तूप आणि पिठी साखर असे दोन ते तीन लेयर्स करावे. हा अंजीरचा मोरंबा म्हणता येईल. साधारण दोन ते तीन दिवसानंतर हा मुरब्बा एकजीव होतो. त्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा हा मुरब्बा सेवन करावा. आणि तिसरी पद्धत म्हणजे एक अंजीर रात्री पाण्यात भिजवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे थोडे नरम झाले की बारीक करावे आणि दुधामध्ये शिजवावे. हे दूध सकाळी उपाशी पोटी प्यावे. आणखी एक प्रकार, ज्यांना मूळव्याध किंवा बद्धकोष्ठ आहे अशा व्यक्तींनी सुके अंजीर, काळ्या मनुका, बाळ हिरडे आणि खडीसाखर या चार गोष्टी समप्रमाणात कुटून ठेवाव्या. अर्धा चमचा हे मिश्रण रोज रात्री कोमट पाण्याबरोबर घेतले तर मूळव्याधीत होणारा रक्तस्राव आणि बद्धकोष्ठ या दोन्हीत खूप छान उपयोग होतो. आता हे अंजीर नेमके कधी खावे? अंजीर पचायला थोडे जड असल्यामुळे शक्यतो रात्री याचे सेवन करू नये. सकाळी उपाशी पोटी खाल्ले तर हे पचायला सुलभ असते. मात्र ज्यांना झोप येत नाही पण भूक मात्र चांगली आहे अशा व्यक्तींनी रात्री दुधात शिजवून किंवा पाण्यात भिजवून अंजीर खाल्ले तर त्याचा उपयोग होतो. खेळाडूंनी किंवा मुलांनी देखील रात्री अंजीर खाल्ले तर चालेल. आता अंजीर कोणी टाळायचे? तर ज्यांचे वजनच खूप वाढते, पोटावर जास्त चरबी आहे, भूक लागत नाही, शरीरात कफदोष जास्त असतो अशा व्यक्तींनी अंजीर टाळलेले बरे. कारण हे पचायला जड आहेत, गुणांनी थंड आहेत आणि स्निग्ध देखील आहेत. म्हणूनच आपल्या पचन पचनशक्तीचा विचार करून नंतरच अंजीरचे सेवन करावे.
उन्हाळ्यामध्ये किंवा एरवी देखील जे खेळाडू आहेत, विद्यार्थी आहेत, नोकरदार आहेत, विशेषतः तरुण स्त्रिया आहेत, त्यांना बरोबर नेण्यासाठी किंवा मध्ये खाण्यासाठी अंजीर हा अतिशय उत्तम पर्याय आहे. यासारख्या काळ्या मनुका देखील तुम्ही मधल्या वेळेचे खाणे म्हणून खाऊ शकता. भुकेच्या वेळी जंक फूड, बिस्किट्स किंवा चिप्स असे काही खाण्यापेक्षा हा एक अतिशय हेल्दी ऑप्शन आहे. मुलांच्या डब्यात किंवा नेहमी प्रवासात जाताना आपल्याही डब्यामध्ये अंजीर ठेवायलाच हवे. तर मंडळी, असे हे बहुगुणी अंजीर आपल्या आहारात नियमितपणे समाविष्ट करूया आणि निरोगी राहूया. आजची माहिती सर्वांना उपयुक्त वाटली असेल अशी आशा आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.